कृत्रिम बुद्धिमत्तेचं भवितव्य महाकाय प्रणालीऐवजी लघु आणि कार्यक्षम प्रणालीद्वारे साकारलं जाईल, असं मत केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केलं आहे. स्वित्झर्लंडमध्ये दावोस इथं होत असलेल्या जागतिक आर्थिक मंचाच्या पार्श्वभूमीवर प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. जगभरात कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे होत असलेल्या कामकाजाची हाताळणी ही लघु मॉडेलद्वारे होत आहे. हीच बाब विचारात घेऊन भारतामध्ये परवडण्याजोगी आणि ॲप्लिकेशन आधारित एआय सोल्युशन्स तयार केली जात आहेत, असं ते म्हणाले. सध्या भारतात बारा एआय मॉडेल्स उभारली जात आहेत आणि जगभरातल्या विविध क्षेत्रातल्या महाकाय उद्योगांच्या गरजा भागवण्यासाठी त्या सक्षम आहेत, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी मॉडेल डेव्हलपमेंट, सेमीकंडक्टर उत्पादन, पायाभूत सुविधा आणि ऊर्जा यांच्यासह एआय मूल्य साखळी क्षेत्रात होणारी प्रगती अधोरेखित केली.
भारत ने बहुत कम समय में सेमीकंडक्टर में इतनी बड़ी पहचान बना ली है, उसका स्वागत किया. आज टू नैनोमीटर की chips, end to end two nanometer most advanced chips Bharat में डिजाइन हो रही है. नए स्टार्टअप्स निकल रहे हैं, टैलेंट का बहुत बड़ा पाइपलाइन रेडी हो रहा है और मैन्युफैक्चरिंग चालू हो रही है. वैसे ही एआई में भी किस तरह से भारत ने कंप्लीट पांचों के पांचों लेयर्स, एआई स्टैक के पांचों लेयर्स पे काम किया, उसकी भी बहुत अच्छी रिकॉग्निशन है. और सबसे बड़ी बात, जो माननीय प्रधानमंत्री जी ने टेक्नोलॉजी को डेमोक्रेटाइज करने का जो मिशन हाथ में लिया है, जिसमें कॉमन कंप्यूट फैसिलिटी एआई के जीपीयूज की, वो एक बड़ा फैक्टर है. उस तरह से और भी कई चीजों पे भारत की पहचान बनी है.
जगभरात भारतीय प्रतिभेचा लौकिक वाढत असून त्यासोबत होत असलेल्या नवोन्मेषामुळे या प्रतिभेला जागतिक मान्यता मिळत आहे, असं प्रतिपादन त्यांनी केलं. भारतात होत असलेल्या नवोन्मेषामुळे जागतिक एआय ॲप्लिकेशन्स अधिक समृद्ध होणार असल्याचा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. सध्या दोन लाखांपेक्षा जास्त स्टार्टअप्सचं भांडार असल्यानं आणि त्यामध्ये जागतिक पातळीवर आघाडीची तीन स्टार्टअप्स यांचा समावेश असल्यानं भारत यापुढच्या काळात आघाडीच्या नवोन्मेषकर्त्यांमध्ये समाविष्ट होईल, असं त्यांनी सांगितलं. रायगड पेण ग्रोथ सेंटर हा प्रकल्प.